जेव्हा सीनसाठी बोलवलं जातं, एक रिहर्सल होते, टेक्निकल रिहर्सल एक असतं आणि मग टेक होतो. त्याही वेळेला मोबाईल असा हातात असतो आणि अ, माझा डायलॉग नाहीये म्हणून मी काय ब- गरजेचं नाही बघणं, तर इथे काहीतरी काहीतरी चालू असतं. हां, अच्छा, हो हो, ओके ओके, असं. हे मला नाही आवडत. पन्नाशीकडे वाटचाल आहे. अजून दोन वर्षात मी पन्नाशीकडे जाणार आणि माझी मुलगी आता दहावी आहे. तर हे कॅल्क्युलेशन ना हे चुकतं असं मला प्रामाणिकपणे, मी माझ्या मुलीलाही म्हटलंय, वेळेतच लग्न होणं गरजेचं आहे. मी माझ्या अनुभवावरून सांगते.
जी व्यक्तिरेखा आपण खऱ्या आयुष्यात आहोत, तशी आपल्याला एकदम साधी सोज्वळ करायला मिळत नाही याची खंत वाटतेय?
हो हो हो, ही खंत आहेच.
ती वाट बघताय त्या भूमिकेची?
अरे बापरे, मी तर प्रत्येकाला हेच सांगू इच्छिते की मला एकदा तसा रोल देऊन बघा, नाही जमला तर मी म्हणजे तुम्ही सांगाल ते हरायला तयार आहे, पण मला नाहीच येत मला. पण बऱ्याच मुली हल्ली मी बघते मूल नको असतं, जबाबदारी झटकवून देणार आहेत. हा, हे मला काही पटत नाहीये, हे मला माहीत नाही. अ, शेवटी आज आजच्या जनरेशनचा तो विचार आहे की मुलांची जबाबदारी नको, हा एक मोठा प्रश्न आहे यार. त्यांना नकोय का मूल नकोय? मला असं वाटतं मला एक तरी असणं गरजेचं आहे, ज्याच्यासाठी आपला जीव की घरी जाण्याची एक ओढ असते.
नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतेय. नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात सुद्धा अगदी दणक्यात होतीये. सन मराठीवर जुळली गाठ ग ही नवी कोरी मालिका तुमच्या सगळ्यांच्या भेटीला येतेय आणि त्यामध्ये प्रमुख भूमिकेत आहेत तुमच्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री आणि माझी सुद्धा सुरेखा कुडची. नमस्कार, कशा आहात?
मस्त, खूप छान. Thank you.
Happy new year.
Happy new year. आणि सेलिब्रिटी कट्टाच्या म्हणजे पाहणाऱ्या सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
येस. आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, दणक्यात सुरुवात होतीये. तुमच्यासाठी हे नवीन वर्ष सध्या आता कसं जातंय?
दणक्यातच जाते, कारण आम्ही रोज शूटिंग करतो आणि सध्या प्रमोशन्स करतोय. कलाकाराला नवीन वर्षात काम करणं आवडतंच, की वर्षाची सुरुवात कामाने झाली की आपण वर्षभर काम करतो असं म्हणतात, आणि आमची तशी झालेली आहे. आम्ही रोज सध्या शूटिंग करतोय.
ते एक अ, म्हणतात ना की कुठलाही प्रयोग असेल, जसा की आपण नाटकाच्या मध्ये बघतो की नाटकाचे जसे शंभर दोनशे प्रयोग झाले तरी सुद्धा तिसरी बेल झाल्यानंतर धाकधूक होते.
हं. धाकधूक थोडीशी असतेच.
आता तुम्ही इतकी वर्ष काम करताय, म्हणजे मी अगदी लहानपणापासून तुमची कामं बघतेय, तरी सुद्धा कुठल्याही कलाकाराला त्याचा नवीन प्रोजेक्ट जेव्हा सुरू होतो तीच धाकधूक असते.
बरोबर. अगदीच.
ठीक आहे, तसं तुम्हाला अजूनही होतं का आणि काय एक्झॅक्ट आता चालू आहे, नवीन सिरियल सुरू होतीये तर?
अ, धाकधूक हो, म्हणजे नवीन कॅरेक्टर जोपर्यंत अ, कळत काय आहे, पूर्वी ना फिल्म्स जेव्हा करायचे ना, स्क्रिप्ट आधी दिल्या जायच्या, त्यामुळे एक दोन तीन वेळा चार वेळा वाचल्यानंतर ते कॅरेक्टर समजायचं, कारण तेवढा वेळ असायचा आमच्याकडे. हल्ली असं आहे की मेकअप सुरू झाला की आम्हाला आता सीन काय करायचा हा हातात पडतो. सो पहिली सुरुवात पण आमची तशीच होती, कॅरेक्टर ब्रीफ केलं जातं का कशा पद्धतीचं असणार आहे, पण त्याची बॉडी लँग्वेज काय आहे, त्याची भाषा कशी असणार आहे, किंवा त्या ती कशा पद्धतीने तिचं उठणं बसणं असेल, तर या सगळ्याच गोष्टी आहेत. तर थोडं ना ते शूटिंग सुरू झाल्यानंतर एक आठ ते दहा दिवस जातात किंवा पंधरा दिवस जातात ते कॅरेक्टर आत्मसात करायला. पण एकदा मग आता असं झालं ना, आता महिना झाला मी शूटिंग करतोय, त्या ह्याच्यामध्ये साडी ते सगळं पेहराव केला आम्ही आणि सेटवर आलो, की आपोआप मी दामिनी मुजुमदार बनते.
हं.
<laughs> त्यामुळे फार मेहनत अशी वेगळी मग करावी लागत नाही.
हं. मला कॅरेक्टरविषयी अ, तुम्हाला विचारायचं आहे, की बऱ्याचदा असं होतं, की सगळ्यात आधी कास्टिंग आपलं होतं म्हणा किंवा एक दोन कास्टिंग झाल्यानंतर होतं.
हं. हं.
मग आपल्याला असं होतं, की अरे कोण आहेत? माझ्यासोबत अजून कोण आहे वगैरे.
हं, हं.
तसं तुमचं कास्टिंग सगळ्यात नंतर झालं, की सगळ्यात पहिलं तुमचंच आधी झालं?
अ, सगळ्यात पहिलं कदाचित माझं झालं असेल.
क्या बात!
कारण याला कारण असं आहे, की हे जे प्रोडक्शन हाऊस आहे आमचं अ, टेलिटेल मीडिया, महेश तागडे सर आणि जितेंद्र गुप्ताजी यांच्यासोबत माझं हे तिसरं की चौथं प्रोजेक्ट आहे.
हं. हं.
आणि अ, त्यांचा अचानक कॉल आला, की अ, "काय करताय सध्या?" मी म्हटलं, "सध्या तरी काय नाही, चांगल्या प्रोजेक्टच्या वा वा वाट बघतेय."
हं.
तर म्हण त्यांचं जितेंद्र सरांचं असं आलं, की "नहीं, नहीं, फिर आपके लिए बिलकुल आपके लायक एक रोल है, आप अभी कुछ सोचो मत." मी म्हटलं, "ठीक आहे, ठीक आहे." तर असं झालं आणि ते माझ्या वाट्याला आलं. जो पर तो तेव्हा अजून जुळवाजुळव चालू होती या सगळ्या गोष्टींची.
हं.
मग या प्रोसिजरला दोन तीन महिने गेले. पण म्हणजे मला असं वाटतं, की ते मा जे फायनल झाला आर्टिस्ट, तो पहिला आर्टिस्ट म्हणजे ती आर्टिस्ट म्हणजे मीच असणार आहे.
हं. क्या बात!
बाकी सगळे नंतर झालेत.
हं. मी जसं मगाशी ना संकेत आणि अ, संकेतचा इंटरव्ह्यू करत होते आणि पायलचा.
हं.
तर अ, मी त्यांना तेच विचारलं, की अ, सुरेखाताई तुझ्या आईचा रोल करतायत, तर आम्ही तुम्हाला आत्तापर्यंत अशी खाष्ट सासू, आई या भूमिके भूमिकेत बघितलेलं आहे.
बरोबर आहे.
सो कसं आहे ऑफ स्क्रीन तुमचं बॉन्डिंग? तर त्यांनी मला काय सांगितलं माहिती आहे का, की असं वाटतच नाही की मी आत्ता, आत्ता शूट करतोय.
<laughs>
म्हणजे it looks like आम्ही सहा वर्षापासून एकमेकांना ओळखतोय.
अगदी, अगदी.
सो हे एक अ, कसं वाटतंय ऐकायला?
अ, खरं सांगू, माझा स्वभाव असा आहे, माझ माझं कोणाशी जुळलं तर खूप छान जुळतं. नाही ना, तर मग आम्ही चार वर्ष जरी एकत्र काम केलं, तरी जुळूच शकत नाही. म्हणजे काही भांडणं नाही, पण कधी-कधी नाही वाइब येस.
वाइब्स मॅच नाही. हं.
इथे वेगळं उलटच झालंय सगळं. इथे म्हणजे मला पहिल्या दिवशी प्रश्न होता, की अरे प्रकाश धोत्रे सोड सर सोडले तर आम बाकी मुला-मुलींना मी ओळखत नाहीये. कसं असेल? प्र त्यांची त्यांचे विचार वेगळे असतील, माझे विचार वेगळे आहेत, ते होय जमेल का? आपण काम करायला जरी गेलो, तरी सुद्धा कसं असतं, चौदा तास आपण काम करतो. चौदा तासामध्ये नुसतं आपण स्क्रीन सीन केला आणि बसलो असं होत नाही. वो बॉन्डिंग होणं बहुत जरुरी आहे.
हं.
तर ते ना आमचं आठ दिवसात झालं.
वाह!
म्हणजे ही मुलं मी म्हटलं ना माझ्या सुना असतील ज्या आता आहेत.
हं.
नवीन सून अजून यायची आहे, पण या दोन सुना आता ऑलरेडी आहेत. माझी ही तीन मुलं. आम्ही इतकी मस्ती करतो आणि ते पण म्हणतात, की आम्हाला ना तुम्ही आमच्या वयाच्याच वाटता. सो ना हां, हे होणं फार गरजेचं आहे आणि जे झालं म्हणजे ते नकळतपणे झालं, ठरवून नाही झालं.
क्या बात! खरंय. खरंय.
त्यामुळे आमची गाठ जुळलेली आहे सध्या तरी.
क्या बात!
<laughs>
आणि खरं तर कलाकारांचं ऑफ स्क्रीन अ, बॉन्डिंग जे छान असतं, त्याच्यामुळेच ऑन स्क्रीन आम्ही खूप छान पद्धतीने ते आम्हाला आपलंसं वाटतं बघताना.
करेक्ट, करेक्ट. अगदी खरं आहे, अगदी खरं आहे.
येस. आता अ, मालिकांचं प्रमोशन असेल किंवा चित्रपटांचं प्रमोशन असेल, जे पूर्वी व्हायचं त्याप्रमाणे आता कसं काय वाटतंय तुम्हाला ही आत्ताची प्रो प्रमोशनची पद्धत आणि पूर्वीची?
हं. हं. पूर्वी कुठे म्हणजे मी नाइंटीजमध्ये काम सुरू केलं.
हं.
माझा सिनेमा पहिला मोठ्या पडद्यावर मी जी दिसते नाइंटी सेव्हनमध्ये, तेव्हा फक्त अ, न्यूजपेपर हे एकच माध्यम होतं.
हं, हं.
दुसरं काही नव्हतंच किंवा अ, चॅनल्स पण नव्हते. सह्याद्री आणि नॅशनल हे दोनच चॅनल्स होते. तेव्हा पेपरात माझा फोटो आणि नवतारका surekha kudchi हे आल्यानंतर साधारण जग जिंकल्याचा आनंद होता. ते कात्रण ठेवलं होतं मी आणि स- असं ते पेस्ट करून माझा पहिला पेपरामध्ये आलेला पहिला फोटो आणि सगळ्या नातेवाईकांना तो दाखवला होता. ते कौतुकच वेगळं होतं. पण हल्ली म्हणजे आता इतकी माध्यमं आहेत. आता तुम्ही सगळे बसले, आता इतके इंटरव्ह्यूज देतोय, अ, सोशल मीडिया इतकं की आपण इथे आत्ता केलेली गोष्ट आपल्याला जगभरात आपण एक दहाव्या मिनिटाला पोहोचवू शकतो. मला वाटतं हे पण हे ग्रेट आहे हे सगळं. म्हणजे अ, कामाच्या दृष्टीने आज तुम्हाला सुद्धा प्लॅटफॉर्म्स आहेत, आम्हाला लोकांपर्यंत पोहोचण्याचे प्लॅटफॉर्म्स आहेत. तर त्यामुळे हे खूप सगळं ग्रेट आहे, छान वाटतंय. काही गोष्टी जेव्हा मला कळत नव्हत्या, इन्स्टावर पोस्ट कशी करायची, रील कशी करायची, कसं आपण लोकांपर्यंत पोहोचायचं, तर मग अ, कमीपणा वाटत नाही मला. मी आता ही जी जनरेशन आहे यांच्यावर बसते, मला सांग बाई हे कसं करायचं, रील कशी शूट करायची, त्याला एडिट कसं करायचं, ही पोस्ट कशी करायची, कॅप्शन काय द्यायचं, हे सगळं मला मुलं शिकवतात. मग <laughs>
वाह! क्या बात है! आणि हे छान वाटतं की तुम्ही सुद्धा ते आजच्या पिढीला अ, अनुसरून हे सगळं करताय त्याच उत्साहाने.
केलं पाहिजे. जमान्यासोबत आपल्याला बदलणं गरजेचं आहे.
करेक्ट. मला आता काही सेकंद वाटलं मला आईच बोलते की काय माझी, <laughs> कारण आईचं माझ्या तेच चालू असतं सारखं की "वृषाली असं नाही.
<chuckles>
अ, काय का काळाप्रमाणे वागलं पाहिजे, समाजात राहतोय त्याप्रमाणे वागलं पाहिजे."
वागलंच पाहिजे.
सो मला आता तेच एक फील झालं.
वागलंच पाहिजे. <laughs>
आता मला अजून एक विचारायचंय की अ, आत्ता आपण जे म्हणतो की नवीन पिढी, नवीन पिढी काही टँट्रम्स दाखवते किंवा म्हणजे सेटवरती असेल किंवा ओव्हरऑलच रोलच्या बाबतीत.
हं.
मी बऱ्याचदा असं काही सीनियर आर्टिस्टकडून सुद्धा ऐकलंय की अ, त्यांचं कॉस्ट्यूम्सबद्दल ते बोलतात किंवा माझा हाच मेकअपच नाही छान झालाय आणि शूटिंग त्यांच्यासाठी थांबून राहतं.
हं, हं. हं, हं. हो. थांबवलं जातं. हं.
तर तुम्हाला असं काही तुम्ही आत्तापर्यंत काम केलं, काही अनुभव आलाय का? काय व्यक्त व्हाल याच्यावर?
हो, अनुभव येतात आणि येतातच असं नाही मी म्हणणार. सगळे म्हणजे शंभरा शंभर लोकांपैकी मी म्हणेन पन्नास ठिकाणी असा अनुभव येतो, की अ, कामा कामाकडे कमी, कपड्यांकडे, मेकअपकडे, माझी हेअरस्टाईल, माझी लिपस्टिक किंवा जे काही असेल या गोष्टींकडे जास्त अ, कल असतो त्यांचा. अ, पण मी फार त्यांना काही सांगायला जात नाही. आणखीन एक सांगायचं म्हणजे मी बघते, की आपण अ, जेव्हा सीनसाठी बोलावलं जातं, एक रिहर्सल होते, टेक्निकल रिहर्सल एक असतं आणि मग टेक होतो. त्याही वेळेला मोबाईल असा हातात असतो आणि अ, माझा डायलॉग नाहीये म्हणून मी काय ब- गरजेचं नाही बघणं, तर इथे काहीतरी काहीतरी चालू असतं. हां, अच्छा, हो, हो, ओके, ओके असं. हे मला नाही आवडत. मला माहीत नाही. मोबाईल माझ्या मीही सतत असते मोबाईलमध्ये.
पण शॉट कट झाल्यानंतर आम्ही जेव्हा बसतो, जेव्हा लाइटिंग चेंज असतं त्यावेळेला मोबाईल असतो. रिहर्सलच्या वेळेला सुद्धा काही जण असेच किंवा अगदी आता माझा क्लोज लागला एखाद्या आर्टिस्टचा तरी ते अ, त्यांचं लाइटिंग पण हां, अच्छा ओके रेडी हां, बोला. असं हे जे आहे ना, हे मला कधीच आवडत नाही. नाहीच आवडत. म्हणजे तुम्ही खरंच इतके तयार आहात की शॉट अ, चला आता टेक हां, बोललो. अरे थोडं तरी त्या आपल्या भूमिकेत राहा, असं एवढंच म्हणणं आहे.
भान असलं पाहिजे.
येस.
आता मालिकेचं नाव जसं <laughs> मालिकेचं नाव जसं जुळली गाठ गं आहे, तर अ, मला विचारायला आवडेल की या निमित्ताने की आजकाल आपण बघतोय की समाजामध्ये ना मुलांच्या आणि मुलींच्या लग्नाबाबतच्या अपेक्षा प्रचंड आहेत.
हं. हं.
त्यामुळे काही वेळेला ना जुळतही नाही पटकन लग्न.
हं.
सो तुमच्या असं काही ओळखीत आहे का किस्सा असा काही झालेला आहे किंवा तुम्हाला ओव्हरऑलच या अपेक्षांबद्दल काय वाटतं?
नाही, फार दूरचं नको. मी सुद्धा माझं सुद्धा लग्न खूप लेट झालं. त्यावेळेला मला असं होतं की मला या आपल्या इंडस्ट्रीमधलं कोणी नको, आपण बाहेर म्हणजे लग्न. अ, खूप स्थळे येत होती. पण त्या लोकांना फिल्म इंडस्ट्री म्हणजे लोकांपर्यंत लोकांचा जर विचार केला तर त्यांच्या दृष्टीने फिल्म इंडस्ट्री वाईटच असंच बोललं जातं. अ, तेव्हा असं झालं की ना तुम्ही हे क्षेत्र सोडा, बाकी आपलं सगळं छान आहे. अगदी तालेवार घराणे, घरात बसून तुम्हाला काय हवं ना, गा दारात गाड्या. पण मग कसं असं होतं माझं व्हायचं की ह्यासाठी इतके कष्ट करून इथपर्यंत आलो का? माझी स्वतःची जर एक आयडेंटिटी असेल तर मला काम करू दे. बरं, मी अशा कुठल्या वेगळ्या भूमिका फार विचित्र असं काहीतरी कर, माझ्या भूमिका माझ्या वाट्याला आलेल्या या साधारण एक अ, लग्न झालेली बाई, आई, सासू असं करतच आली आहे मी. मला कधीच कॉलेज गर्ल मुलगी हे मला या भूमिका मिळाल्या नाहीत. कदाचित त्या अ, म्हणतो ना आडव्या बांधाची माझं एक असं एक आपण म्हणतो तसं आहे. तर त्यामुळे मला म्हटलं की अरे मला का असं सांगतायत? वर्षानुवर्ष जाणून तिशी नंतर मी लग्न केलं. माझे वडील तेव्हा म्हणाले की तुला हे बघ, तुला तुझ्या क्षेत्रातलं कोणतरी पाहावं लागेल, त्याशिवाय हे होणार नाही.
करेक्ट.
मग शेवटी शेवटी इथे जे लिहिलेलं असतं तेच होतं. आणि मग कॅमेरामन होता माझा नवरा, ते आता जाऊन अकरा वर्ष झाली त्याला. पण अ, तो झाला शूटिंगच्या दरम्यान आमचं जुळलं. तर त्यामुळे मला वाटतं खूप अपेक्षा ठेवल्या ना की मग लेट लग्न आणि मग बऱ्याच गोष्टी असतात, लेट मूल आणि मग त्या दृष्टीने आता आज मी वि-, मी सगळा सर्-, सर्वाईव्ह करते की माझी आता पन्नाशीकडे वाटचाल आहे, अजून दोन वर्षात मी पन्नाशीकडे जाणार आणि माझी मुलगी आता दहावी आहे. तर हे कॅल्क्युलेशन ना हे चुकतं असं मला प्रामाणिकपणे मी माझ्या मुलीलाही म्हटलंय, वेळेतच लग्न होणं गरजेचं आहे. मी माझ्या अनुभवावरनं सांगते. आत्तापर्यंत तुझं कॉलेज झालं असतं, कारण जबाबदारी जेव्हा एक सिंगल मदर असते ना तेव्हा ही जबाबदारी असते माझी, की तिचं शिक्षण, तिचं नोकरी. तर त्यामुळे ना फार अपेक्षा पण ठेवू नये. अ, असाव्या काही चांगल्या म्हणजे अपेक्षा असल्याच पाहिजेत, पण जास्त ठेवल्या आणि मग लग्नच नाही झालं किंवा लग्न झालं पण मग मूलच नाही झालं तर मग त्या लग्नाला काही अर्थ आहे. पण बऱ्याच मुली हल्ली मी बघते मूल नको असतं, जबाबदारी झटकवून देणार आहेत.
हां, हे मला काही पटत नाहीये. हे मला माहीत नाही. अ, शेवटी आज आजच्या जनरेशनचा तो विचार आहे, की मुलांची जबाबदारी नको. हा एक मोठा प्रश्न आहे यार. त्यांना नकोय का मूल नकोय? मला असं वाटतं मला एक तरी असणं गरजेचं आहे. ज्याच्यासाठी आपला जीव की घरी जाण्याची एक ओढ असते किंवा आपल्या उतरत्या वयात एक सांभाळ कोणीतरी आहे जो आपल्याकडे आपल्याला विचारेल. कारण जोपर्यंत हातपाय चालले तोपर्यंत आपण छान कामात बिझी असतो. वय उतरत जातं आणि अ, नंतर म्हातारपण आल्यानंतर ते लहान मूल जसं असतं तसंच ते म्हातारपण असतं.
हं.
त्यावेळेत एक सांभाळणं कोणतरी गरजेचं असतं. म्हणजे सांभाळावं म्हणून असं मी म्हणत नाही, पण एक ओढ असतेच शेवटी ना.
करेक्ट.
हं.
करेक्ट. अ, आता मला अजून एक खरं तर अ, प्रश्न या निमित्ताने विचारायला आवडेल, की कलाकारांच्या व्यक्त होण्यावरती सुद्धा बऱ्याचदा बंधनं येतात. म्हणजे तुम्ही आत्ता एखाद्या गोष्टीवर व्यक्त झालात, पुन्हा दुसरी कुठली एखादी घटना घडली, तिथे नाही व्यक्त झालात, की मग लगेच तुम्हाला कमेंट्स येतात, ट्रोलिंग होतं, की मग तेव्हा कुठे होतात, आता का नाही व्यक्त झालात?
हं. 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 हो, हो. हं. हं.
सो अशाला असं वाटतं, की कलाकारांनी एकतर व्यक्तच होऊ नये किंवा तो आपली एक चॉईस असेल, की व्यक्त कुठे व्हायचं नाही, असं काही वाटतं?
हं. अ, मी कलाकार म्हणून नाही, जसं मी आता काही अ, गेल्या महिन्यापासून मी अ, बिग बॉसमध्ये सुद्धा मी होते.
हं, हं.
मी जाऊन आल्यानंतर या सीझनला सुद्धा मी मी व्यक्त होत होते. जे मला एपिसोड वाहू पाहून जे वाटायचं ते मी लेख लिहायचे. म्हणजे जे काही लेख नाही, पण मला जे वाटायचं मी लिहायचे आणि पोस्ट करायचे.
हं.
पन्नास टक्के चांगले कमेंट्स असायचे, पन्नास टक्के वाईट असायचे.
हं.
पण मी प्रेक्षक म्हणून नाही, मी एक प्रेक्षक नाहीये का? जसे तुम्ही प्रेक्षक म्हणून कमेंट्स करता, तसे एक प्रेक्षक म्हणून मी सुद्धा काही गोष्टी पाहते. जे मला वाटतं ते मी, मला पूर्ण अधिकार आहे ते सगळं लिहिण्याचा किंवा बोलण्याचा.
हं. करेक्ट.
तर त्यामुळे पण मी ना जरा बिग बॉसमधनं आल्यानंतर माझं माझे विचार असे झाले होते, की मी थोडीशी ना नर्वस झाली होती, की लोक असं कसे बोलतायत. पण येस, मला नंतर मी समजवलं, की त्याच्याने आपल्याला काहीच फरक पडत नाहीये. तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी काय लिहायचं किंवा काय नाही ते, किंवा आपल्याबद्दल काय बोलायचं. आम्ही पब्लिक फिगर आहोत, आम्हाला सेलिब्रिटी म्हणून किंवा एक आर्टिस्ट म्हणून बघितलं जातं.
हं.
तर काहींना आम्ही पटत असू, काहींना आम्ही नाही पटणार. प्रत्येकाला माझं मत किंवा मी चांगलीच वाटली पाहिजे ही जबरदस्ती नाहीये. सो मी ना कूल आहे या बाबतीत. आणि मी घरच्यांनाही म्हटलं होतं, की काही लिहून आलं इथे फार विचार नाही करायचा, <laughs> जे आहे ते आहे.
करेक्ट. <laughs> आहे ते बघत बसायचं.
<laughs> जे आहे ते.
<laughs> येस आणि
आणि मी व्यक्त होत राहणार बरं का. म्हणजे कोण कोणाला काय वाटेल ते, मला जे दिसणार त्याच्याबद्दल मी व्यक्त होणार.
प्लीज व्यक्त व्हा व्यक्त व्हा कारण आम्हाला आव ऐकायला, वाचायला नक्की आवडेल ते.
<laughs> नक्कीच.
येस. आणि एक शेवटचा प्रश्न घेऊया. आपल्याकडे टाईम खूप कमी आहे आणि मला हा विचारायचाच आहे प्रश्न, की बऱ्याचदा ना आपण काय होतं, की एखादी व्यक्तिरेखा टीव्हीवर बघतो. त्या व्यक्तिरेखेशी अ, वन ऑन वन आपलं कधीच बोलणं होत नाही किंवा भेटही होत नाही.
हं. हं. हं.
आणि सतत ती एखादी भूमिका बघून-बघून ना आपल्याला असं वाटतं, की हं, रिअल लाईफमध्ये पण ही व्यक्ती अशीच असणार आहे.
अशीच असणार आहे.
तसं अ, काही वेळेला अ, तुमच्या बऱ्याच भूमिका अशा आम्ही बघितल्या, की एकदम खाष्ट आहे किंवा हं, आता ना ह्या रिअल लाईफमध्ये पण अशाच असतील किंवा बिग बॉसमधलं जसं आता मला तिथेही तोच अनुभव होता.
येस. हं, हं. हं.
पण आत्ता मी जेव्हा आत्तापर्यंत ज- जसं आपलं बोलणं झालंय ऑफ कॅमेरा असेल किंवा आत्ता, सो मला असं अजिबात काही वाटत नाहीये की तुम्ही ज्या ऑनस्क्रीन रोल करता तशा रिअलमध्ये आहात असं मला अजिबात जाणवत नाही. तुम्ही एकदम चिल आहात.
येस.
तर असं कधी होतं का की आपण अ, जी व्यक्तिरेखा आपण खऱ्या आयुष्यात आहोत तशी आपल्याला एकदम साधी सोज्वळ करायला मिळत नाही याची खंत वाटते?
हो, हो, हो. ही खंत आहेच.
ती वाट बघताय त्या भूमिकेची?
अरे बापरे! मी तर प्रत्येकाला हेच सांगू इच्छिते, की मला एकदा तसा रोल देऊन बघा. नाही जमला तर मी म्हणजे तुम्ही सांगाल ते हरायला तयार आहे. पण मला नाहीच येत. मला अशा खरं सांगू का, निगेटिव्ह शेड मला आवडते. मला करायला आवडतं कारण बरंच बऱ्याच गोष्टी डोळ्यांवर खेळता येतं त्याच्यावरनं. आणि मला माहीत नाही, पण जोपर्यंत मालिकांमध्ये निगेटिव्ह नसेल, म्हणजे समजा विलन किंवा वॅम्प नसेल, तीच मालिका पुढे सरकत नाही.
मसालाच मिळेल.
म्हणजे मसाला जो आहे खऱ्या अर्थाने आपण भाजीत जो टाकतो, मीठ आणि मसाला, हे काम विलन आणि वॅम्पचंच असतं. त्यामुळे आम्ही नसलो तर ती मालिका पुढे सरकणार नाही. त्यामुळे आमचं किती महत्व आहे आम्हाला माहिती आहे. म्हणून मला आवडते ग्रे शेड करायला. पण याचा अर्थ ती सोज्वळ आई किंवा एक छान प्रेमळ आई मला करायला आवडेल ना, पण मला कोणी देण्याचं धाडस केलं नाही.
I think या इंटरव्ह्यू नंतर कुणीतरी अ, तुम्हाला विचारेल आणि आपण नेक्स्ट इंटरव्ह्यू तो करू.
नक्की. <laughs>
<laughs> Yes, thank you so much. I hope की तुम्हाला लवकरच अ, तशी भूमिका मिळेल आणि all the best.
Yes. Thank you so much.
तेरा जानेवारीपासून नवीन मालिका येते, त्याबद्दल प्रेक्षकांना सांगा.
Thank you. एवढं सांगेन, येत्या तेरा जानेवारीपासून रात्री साडेआठ वाजता सन टीव्ही मराठीवर माझी नवी मालिका येते, जुळली गाठ ग. तेव्हा पाहायला विसरू नका, जुळली गाठ ग.
आणि दररोज बघायला मिळणार आहे.
येस, सोमवार ते रविवार, सोमवार ते शनिवार नाही, सोमवार ते रविवार.
Thank you so much.
Thank you.